म्हणजे क्वालिटीमध्ये आपल्याला जोपर्यंत चांगल्या नर्सरीज तयार होणार नाही, चांगलं बीज तयार होणार नाही, तोपर्यंत कुठली गोष्ट चांगली झाली पाहिजे. माझा भाचा अमेरिकेतून आला काल, तर मी आज म्हटलं माझ्या ह्याच्यातून की आपण आज आंबोऱ्याच्या ब्रिजवरून जाऊ. तर त्याने मला विचारलं आंबोऱ्यात काय विशेष आहे, तर मी म्हटलं गोल्डन गेटचा जो अमेरिकेतला लॉस एंजल्सचा जसा ब्रिज आहे त्याची छोटी प्रतिकृती आंबोऱ्याला तयार झालेली आहे त्या ब्रिजमध्ये, आणि म्हणून मला तिकडनं जायचं आहे. माझ्या अधिकाऱ्याने सांगितलं की साहेब तो तिथला रस्ता चांगला आंबोरापर्यंत, पण पुढे मात्र हे नतद्रष्ट फॉरेस्टचे जे अधिकारी आहेत, कलेक्टर साहेबांना माझी विनंती आहे, मी तंग झालो, आणि SP साहेबांना विनंती आहे काही नवीन कलमं लावून आतमध्ये घालता आले तर घाला त्यांना. हा पूर्ण पवनी ते भंडारा रस्ताच त्यांनी बांधू दिला नाही 12 वर्ष. मी पैसे सँक्शन करून ठेवले. मधला रस्ता आता मी काही मंजूर केलेला आहे आणि त्यामुळे त्या रस्त्यावर तो म्हणे खराब आहे. आता काहीतरी मंजूर होईल तेव्हा माहीत नाही. मी आता पुढच्या महिन्यात बहुतेक 17 तारखेला मी आणि देवेंद्रजी आंबोऱ्याला येणार आहे, तेव्हा कलेक्टर साहेबांनी लक्ष घालून करावं. कंटाळलो मी इतक्या वेळा त्यांच्या मिटिंगा घेऊन. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये चांगला रस्ता, चांगलं पिण्याला शुद्ध स्वच्छ पाणी, शेतीचं चांगलं उत्पन्न, मुलांकरता चांगली शाळा आणि उत्तम दवाखाना, हे जे सुखांकाचे निर्देशांक आहे ते पवनीचा निर्देशांक वाढ.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.